श्री navnath kathasar adhyay तिसरा, मारुतीशी युद्ध व मैत्री. या अध्यायाची फलप्राप्ती म्हणजे शत्रूचा नाश, मुष्टियुद्धाची विद्या प्राप्त होईल, घरात मारुतीचे वास्तव्य राहील. अध्यायाला सुरुवात करूया. मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथ सेतुबंध इत्यादी तीर्थयात्रा करून रामेश्वरास गेले. तेथे स्नान करून त्यांनी बसण्याची तयारी केली. तिथे त्यांना मारुतीचे दर्शन झाले. तोच पाऊस पडू लागला, म्हणून मारुती राहण्यासाठी दरडी उखडून गुहा बांधू लागले. ते पाहून मच्छिंद्रनाथांना आश्चर्य वाटले. ते मारुतीला म्हणाले, माकडा, तू अगदीच मूर्ख दिसतोस. शरीराच्या संरक्षणासाठी तू आता सोय करीत आहेस. अरे, पाऊस सतत खूप पडत आहे. आता तुझे घर केव्हा होणार? चोरांनी लुटून नेल्यावर दिव्यात तेल घालावे किंवा घराला आग लागल्यावर विहिरी खणावयास लागावे, त्याचप्रमाणे पाऊस पडत असताना तू घराची तजबीज करत आहेस. ते ऐकून मारुती त्यांना म्हणाले, तू एवढा चतुर दिसतोस तर तू कोण आहेस? तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी एक जती आहे व मला मच्छिंद्र म्हणतात. तुला जती असे लोक कोणत्या अर्थाने म्हणतात? मारुतीने मच्छिंद्रनाथांना विचारले. माझा शक्तिप्रताप पाहून लोक मला जती म्हणतात, असे मच्छिंद्रनाथांनी उत्तर दिले. त्यावर मारुती म्हणाले, आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असे ऐकत होतो. आता तुम्ही एक नवीनच जती निर्माण झालात. सूक्ष्मरूपी वानर रूप धारण केलेले हनुमंत म्हणाले, पण ते कसेही असो, मी काही दिवस मारुतीच्या शेजारी राहत होतो, त्यामुळे त्यांच्या कलेचा हजारावा हिस्सा मला माहीत आहे. तो यावेळी मी तुला दाखवतो. त्याचे निवारण कसे करावे ते तू मला दाखव, नाहीतर जती हे नाव काढून टाक. याप्रमाणे मारुती मच्छिंद्रनाथांना टोचून बोलल्यानंतर त्यांनी उत्तर दिले, तू मला कोणती कला दाखवणार आहेस ती दाखव, त्याचे निवारण श्री गुरुदेव करतील. हे ऐकून मारुतीला फार राग आला. ते लगेच उड्डाण करून एकीकडे गेले आणि विशाल रूप घेऊन त्यांनी मच्छिंद्रनाथांना कळू न देता त्यांच्या अंगावर सात पर्वत उचलून फेकले. ते आकाशमार्गे ढगाप्रमाणे येत आहेत हे पाहून मच्छिंद्रनाथांनी लगेच स्थिर स्थिर असे म्हणून वातप्रेरक मंत्रशक्तीच्या सामर्थ्याने ते पर्वत जागच्या जागी खिळवून ठेवले. मारुती एकावर एक असे पर्वत नाथांवर टाकतच होते, पण त्यांनी त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते सर्व पर्वत जागच्या जागी खिळवून टाकले. ते पाहून मारुती रागाने प्रलयकाळच्या अग्निप्रमाणे शोभले व एक मोठा पर्वत उचलून तो फेकून मारण्याच्या बेतात आहेत असे मच्छिंद्रनाथांनी पाहिले. मग नाथांनी समुद्राचे पाणी घेऊन वायुकर्षणाचा मंत्र म्हणून ते मारुतीच्या अंगावर शिंपडले आणि त्यांना जागच्या जागी खिळवून टाकले. त्यांचे चलनवलन बंद झाले. मारुतीने वर हात करून पर्वत धरून ठेवला होता. त्यांचा हातही तो तसाच वर राहिला. पर्वत खाली टाकायला किंवा पायी चालायला देखील त्यांच्या अंगी बळ राहिले नाही. ते पाहून वायूने आपल्या मुलाला मारुतीस पोटाशी धरले.
आणि संकटातून सोडवण्यासाठी मच्छिंद्रनाथांना विनंती केली. ती नाथांनी मान्य करून पुन्हा मंतरलेले पाणी शिंपडले. त्यामुळे पर्वत आपल्या मूळ ठिकाणी व मारुतीही पूर्वस्थितीत आले. मारुतीने त्यांच्याजवळ जाऊन धन्य धन्य म्हणाले. वायू मारुतीला म्हणाले, बाबा रे, तुझे या सिद्धापुढे काही चालायचे नाही. याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बल करून टाकले आहे. याची मंत्रशक्ती अफाट आहे. तुला कदाचित वाटेल की मी आपल्याच तोंडाने त्याच्या मंत्रसामर्थ्याची प्रौढी कशी वर्णन करतो, पण माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या शक्तीच्या बळाने देवतांनाही आपले दास केले आहे. नंतर मच्छिंद्रनाथ मारुतीच्या व वायुदेवाच्या पाया पडले आणि आपल्याशी मित्रत्वाने वागण्यासाठी त्यांनी त्यांची प्रार्थना केली. तेव्हा ते दोघे प्रसन्न मनाने म्हणाले, तुझ्या कार्यासाठी आम्ही उभयता तुला सर्व प्रकारे सहाय्य करू व सुख संपत्ती देऊ. नंतर आपण जती आहोत असे खुशाल सांगत जा, असे मारुतीने त्यांना वरदान दिले. त्यावेळी मच्छिंद्रनाथाने मारुतींना विचारले की मी जती या नावाने विख्यात होईन हे ठीक आहे, पण माझ्या मनात एक शंका आली आहे, तिचे आपण निवारण करावे. कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारले. त्यावर त्यांनी सांगितले, आपण सर्वज्ञ आहात, मग माझ्याशी विनाकारण भांडण कशासाठी केलेत? तुमची व माझी नागाश्वताच्या झाडाखाली पूर्वी भेट झाली होती. त्यावेळेस साबरी विद्येचे माझ्याकडून कवित्व करून आपण मला वरदान दिले होते. असे असताना हा बखेडा का केलात? हे ऐकून मारुती मच्छिंद्रनाथांना म्हणाले, तू समुद्र स्नान करत होतास तेव्हाच मी तुला ओळखले आणि तुझ्याजवळ आलो. तू कवी नारायणाचा अवतार आहेस व मच्छीच्या पोटी जन्म घेतला आहेस हे मला माहीत होते. परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की नागाश्वताच्या झाडाखाली देवानी जो वर तुला दिला त्याचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पाहावे. शिवाय यापुढे तुला आणखीन पुष्कळ संकटातून पार पडायचे आहे, म्हणून तू हिंमत करून पुढे कितपत टिकाव धरशील त्याची परीक्षा मला घ्यायची होती. मारुती त्यांना म्हणाले, तू आता येथून स्त्री राज्यात जा आणि तेथे खुशाल आराम कर. तुझी भेट झाली हे फार चांगले झाले. तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचे ओझे उतरवले जाईल. त्यावर मच्छिंद्रनाथांनी विचारले, असे कोणते ओझे तुमच्यावर पडले आहे? त्यावर मारुती म्हणाले, योगेश्वरा, लंकेच्या रावणास ठार मारून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येत परत येत असताना माता सीतेच्या मनात आले की मारुती रामाचा खरा दास आहे, यासाठी आपल्या हातून त्याचे होईल तितके अधिक कल्याण करावे, त्याचे लग्न करावे, संपत्ती व संतती द्यावी, सुख संपन्न करावे. स्त्री वाचून संसारात खरे सुख नाही, परंतु हा ब्रह्मचारी असल्याने माझे ऐकणार नाही, असा विचार सीतामातेच्या मनात आला. तेव्हा तिने मला गृहस्थाश्रमी करण्यासाठी व वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्याजवळ बोलवले व मायेने तोंडावरून हात फिरवला.
सीतामाई मला म्हणाली, बा मारुती, तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस. माझे तुझ्याजवळ एकच मागणे आहे, ते तू देशील तर फार चांगले होईल. मी सांगेन ते तू सहसा नाकबूल करणार नाहीस म्हणा. अशा प्रकारे माता सीतेचे बोलणे ऐकून मला समाधान वाटले. कोणती इच्छा आहे असे मी तिला विचारल्यावर वचन दिल्याशिवाय ती आपला हेतू मला सांगेना. तेव्हा मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मानण्याचे मनापासून कबूल केले. त्याबरोबर मी गृहस्थाश्रमी होऊन सुख भोगावे अशी इच्छा तिने सांगितली. त्यामुळे मी फार मोठ्या संकटात सापडलो व खिन्न होऊन माता सीतेला उत्तर न देता प्रभू रामांकडे येऊन बसलो. माझा चेहरा सुकलेला पाहून श्रीरामांनी मला जवळ घेऊन विचारले, तुझा चेहरा का सुकला आहे? मग मी सरळपणे सर्व कथा सांगितली. तेव्हा सर्व साक्षी प्रभू श्रीराम म्हणाले, स्त्री राज्यातल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत, परंतु यातील मर्म असे आहे की तुला आणि मला चार चौकडीत जन्म घ्यायचे असतात. प्रत्येक युगाच्या चौकडीत आपल्याला जन्म घेऊन ठरवलेले कार्य करायचे असते. मी नव्याण्णव वेळा जन्म घेतला, तूही नव्याण्णववा होय. तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणाले, हनुमंता, तू चिंता करू नकोस. रावणाला मारून आल्यावर तुला स्त्री राज्यात जावे लागणार होते. ती वेळ आता आली आहे, तेव्हा वेळेस अनुसरून वाग. याप्रमाणे सांगितल्यावर मी प्रभू रामांना विचारले, ब्रह्मचर्य व्रत आचरण करण्याचा माझा दृढ निश्चय आहे. मग स्त्री राज्यात जाऊन माझा त्या स्त्रियांना व त्यांचा मला काय उपयोग? ते ऐकून रामांनी सांगितले, तू ऊर्ध्वरेता आहेस. तुझ्या नुसत्या भुभुकाराने तेथील स्त्रिया गरोदर राहतील. आता तू आपल्या मनातले सर्व संशय काढून टाक आणि स्त्री राज्यात जा. तुझे ब्रह्मचर्य व्रत ढळणार नाही. रामचंद्रांनी याप्रमाणे सांगितल्यावर मी स्त्री राज्यात गेलो. त्यावेळी तेथे मेनका नावाची राणी राज्य करीत होती. पृथ्वीवर इतर ठिकाणी मनुष्य, पशु, पक्षी वगैरे सर्व जातीतील स्त्री पुरुष एकत्र आनंदाने रममाण होतात असे तिने ऐकले होते. तेव्हापासून नाना विचार मनात आणून तिच्या अंगाची लाही लाही होत होती. प्रत्यक्ष मारुतीचा संग घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली. स्वतःच्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आहुत्या दिल्या. अशी बारा वर्षे लोटली. अंगावरचे सर्व मांस संपले, तरीही तिचा निश्चय ढळेना. तिची खडतर तपश्चर्या पाहून मी तिला प्रसन्न झालो. त्यावेळी माझ्या पाया पडून तिने आपले मनोरथ पूर्ण करायला सांगितले. ती मला म्हणाली, मारुती राया, तुमच्या भुभुकाराने येथील सर्व स्त्रिया गरोदर राहतात. त्यामुळे तुम्ही येथील सर्व स्त्रियांचे पती ठरतात. यामुळे सर्वांना खूप सुख मिळते. परंतु माझ्या मनात तुमच्याशी प्रत्यक्ष संग करावा असे आहे. ही माझी इच्छा तुम्ही पूर्ण करावी. असे तिने म्हटल्यावर मी तिला सांगितले, मी ब्रह्मचार्य व्रत कडक पाळतो, त्यामुळे माझ्याकडून ही गोष्ट कधीच घडणार नाही. माझ्या श्वासाने तुमची तृप्ती होते तेवढेच पुरे आहे. आता तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मच्छिंद्रनाथ येथे येतील. ते तुझ्या मर्जीनुसार वागतील. मच्छिंद्रनाथ साक्षात कविनारायणाचा अवतार आहेत. त्यांच्यापासून तुला मीननाथ नावाचा मुलगा होईल.
असे सांगून मी तिचे समाधान केले. आता तो योग आजच आला आहे, तेव्हा तुम्ही तिकडे जाऊन तिचे पूर्ण समाधान करा. मारुतीचे हे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले, मीही ऊर्ध्वरेताच आहे, त्यामुळे मला हे काम सांगून काय उपयोग? माझे ब्रह्मचर्य पूर्णपणे नष्ट होईल व जगात माझी नाचक्की होईल, तेव्हा तुम्ही हे असले काम मला सांगू नका. शिवाय स्त्री संग हे अपकीर्तीचे भांडार आहे, म्हणून ही गोष्ट करावी असे मला बिलकुल वाटत नाही, कारण नाथपंथी योगी मला वाळीत टाकतील. मच्छिंद्रनाथाने अशा प्रकारे नकार देताच मारुती त्यांना म्हणाले, ही गोष्ट अनादिकालापासून चालत आली आहे. जसे नव्याण्णव मारुती तसेच नव्याण्णव मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आला आहे. तुझ्या पोटी मीननाथ नावाचा पुत्र होईल व तो उपरिचर वसूचाच अवतार असेल. त्याची कीर्ती खूप पसरेल. मारुतीने त्यांना असे सांगून त्यांचे मन वळवले. मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यात जाण्यास तयार झाले व एकमेकांस नमस्कार करून ते दोघेजण आपापल्या मार्गी गेले. श्री navnath kathasar अध्याय तिसरा संपूर्ण. अलख निरंजन. पुढील अध्यायामध्ये आपण भैरवांच्या पराभवाची कथा पाहू.